नवीन घर बांधलं की ते पहिल्यांदा आपलं कधीच होत नाही. या घरातला एक कोपरा आधीपासूनच एका पक्षाच्या मालकीचा असतो आणि त्यात चिवताईसारख्या बालपणीच्या कुटुंबातील चिवचिव ऐकायला येते. शाळेत वर्गात बसल्यावर देखील वर्गखोलीच्या एका कोपऱ्यात ही चिवचिव सुरूच असते. चिवताई कधी पुस्तकातून बाहेर पडली आणि कधी ती कोपऱ्यात जाऊन बसली हे बालमनाला कळलं देखील नाही. घराच्या कोपऱ्यात आणि अंगणात दाणे टिपणारी चिवताई, कवेलूच्या घरात कौलाच्या फटीत घर करणारी चिमणी आजही सर्वांना आठवते. जन्माला आल्यानंतर मानलेली सर्वात पहिली बहीण म्हणजे आपली चिवताई. पण अलीकडे ही चिवताई हरवली कुठे असाच प्रश्न पडायला लागलाय. वाढते प्रदूषण, वृक्षांची कत्तल, वाढते शहरीकरण आणि सिमेंटच्या वाढलेल्या भिंती यामुळे चिमण्यांची घरटे दिसेनाशी झाली. पशुपक्ष्यांच्या निवाऱ्याची जागा माणसांनी घेतली खरी, पण या पशुपक्ष्यांच्या निवाऱ्याचं काय असाच प्रश्न समोर आहे. आज जागतिक चिमणी दिन. प्रत्येक वर्षी 20 मार्चला चिमण्यांबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी आणि संवर्धन करण्यासाठी जागतिक चिमणी दिन साजरा करण्यात येतो. चिमण्या जंगलात न राहता मानवाच्या संपर्कात राहतात. सिमेंटच्या शहरामध्ये चिमण्यांना घरटी बांधण्यासाठी जागा राहिली नाही. त्यामुळे 2 दशकात शहरात चिमण्यांच्या संख्येत घट झाली आहे. चिमण्यांसाठी घरटे, मातींची पसरट भांड्यात पिण्यासाठी पाणी तसेच त्यांच्यासाठी स्थानिक व निवाऱ्यासाठी आवश्यक असलेली झाडे लावलीत तसेच प्रदूषण टाळावे हाच ध्यास पर्यावरण मित्र घेत आहे. पक्षीमित्र, पर्यावरण मित्र हे चिवताईच्या वास्तव्याची काळजी घेताना दिसत आहे. मग तुम्ही आम्ही चिवताईच्या संवर्धनासाठी एक घास चिऊचा का नाही म्हणायचं?
आज जागतिक चिमणी दिवस. 20 मार्चला प्रत्येक वर्षी जागतिक चिमणी दिवस साजरा करण्यात येतो. चिमण्यांचं संवर्धन, संरक्षण व्हावं आणि चिमण्यांबद्दल जनजागृती व्हावी यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. त्या संख्येमध्ये घट होत आहे. ग्रामीण भाग, आजही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चिमण्या, कावळे वगैरे आपल्याला दिसतात. तर चिमण्यांचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला शहरामध्ये जिथे ते स्वीकार करतील अशा ठिकाणी लाकडाचे घरटे आपण लावू शकतो. फ्लॅट असेल तर फ्लॅटच्या पार्किंगमध्ये लावू शकतो, पुलाच्या खाली आपण घरटे लावू शकतो. त्याच्यानंतर ओपन स्पेस असेल, तिथे मंदिरं वगैरे असेल, तिथे आपण घरटे लावू शकतो. त्यानंतर त्यांच्यासाठी पिण्याच्यासाठी आणि आंघोळीसाठी मातीचे पसरट भांडे आपण त्यांना ठेवू शकतो. स्थानिक झाडं आणि स्थानिक झाडं निवाऱ्यासाठी आणि त्यांच्या म्हणजे भक्ष्यासाठी जर लावले समजा आपण, तर ते त्यांच्या उपयोगी पडेल. शहरामध्ये त्यांना घरटे करण्यासाठी जागा उरली नाही, शिल्लक उरली नाही, त्याच्यामुळे त्यांचे शहरामध्ये संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात घट होत आहे. त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर आपण सगळ्यात पहिले स्थानिक झाडे लावू शकतो. आजूबाजूला सिमेंटीकरण जेवढं कमी होईल तेवढं करता येऊ शकते. त्यांच्यासाठी लाकडाचे घरटे लावू शकतो. पिण्यासाठी पाणी, आंघोळीसाठी पसरट मातीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवू शकतो. आणि शहरामध्ये सिमेंटीकरणामध्ये त्यांना जागाच कुठे शिल्लक राहिली नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचं प्रजनन होऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांचे पुढची पिढी तयार होऊ शकत नाही. तर शहरामध्ये जर आपण घरटे लावले, घरटे आपण घराजवळ लावू शकतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि नवनवीन वैशिष्ट्यपूर्ण बातम्यांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.